G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी मार्च पेड इन एप्रिल पगारासंदर्भात शासकीय कोषागारातून काढावयाचं ज्ञापन जे आहे ते निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते नेमकं ज्ञापन, परिपत्रक आणि या अनुषंगानं कोणता तो फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, निवृत्त वेतनधारकांच्या मार्च पेड इन एप्रिल पगार पेन्शन संदर्भात तो कधी होणार या संदर्भातल्या कमेंट्स प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातलं दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक शिक्षण संचालनालयाचं शासकीय कोषागारातून तातडीचं काढावयाचं हे ज्ञापन आहे. हे ज्ञापन जे आहे ते मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ज्या आहे त्या सर्व जिल्हा परिषदांना निर्गमित झालेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मार्च दोन हजार पंचवीस सव्वीसचं अनुदान वितरण करण्यासंदर्भातलं, म्हणजेच जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे सरकारी कर्मचारी आहेत, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, निवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. कारण या अनुषंगानं आता मार्चचं अनुदान जे आहे ते वितरित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातला जी आर जो आहे तो ऑलरेडी निर्गमित झालेला होता आणि या संदर्भातलं प्राथमिक शिक्षण संचालनालय स्तरावरचं जे तातडीचं काढावयाचं ज्ञापन जे आहे ते आता निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच मार्च पेड इन एप्रिल पगार पेन्शनचा मार्ग आता रिकामा झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये आता राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, निवृत्त वेतनधारक आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक आहेत, त्यांना आता मार्चचं पेमेंट जे आहे, पेन्शन जे आहे ते आता वेळेत मिळणार आहे. त्यांचा पगार पेन्शन वेळेत होणार आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असं ज्ञापन होतं, परिपत्रक होतं. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. धन्यवाद.